डोकं धुतलंय बाई, केस बी वाळा ना. हा ना, घरात बसावं तर गरमाट होते. आज येईन बाई हा वळीवाचा पाऊस आहे बी. आणि हे बी सारे सकाळचे गेले बाई कोणाचे काढायला, तर अजून यायचा तपास नाही. हे माणूस गेलं का त्या गावचंच होतं बाई, यायचं नाव नाही.
वहिनी दाजी इकडेच आहे का वहिनी?
हा.
कुठे झाले कारागीर?
कारागीर गेले बाई तिकडं त्या गवळे माळ्यात.
यायला महिना झालाय भाऊ.
काय झालं?
चक्र मारितोय पण माझ्या कामच व्हाय ना.
का बरं हो? का बरं?
आता काम काय ते तिच्या यायला, ते घरी गेलं का घरची बायको सारखी गागत राहते.
बायको गागत राहती.
ती म्हणते तुम्हाला कळतच नाही का, कळतच नाही का, कळतच नाही का, कळतच नाही. आता म्हणलं मला काय कळायला पाहिजे?
हम्म.
म्हण त्या गोट्याच्या आवडले केस वाढले, तिची कटिंग बिटिंग करून आणावं काहीतरी.
हम्म. हम्म. मग आता तुमच्या गोट्याचे केस वाढले तर मग आता त्या बायकोला त्रास होणारच ना.
मग
मग तिनं सांगितलं तुमची तुम्ही त्या गोट्याची साफसफाई करून घ्यावा.
अरे मग येतोय पण मग आता काय करते ते त्याची वेळच भेटा ना त्याला.
हा, लयच वाढले का बया?
हं? आता लय लय. अगं अजून काही ना वहिनी त्याचं जावळच काढ,
हम्म. नाही बायक, मग इकडं काय काम काढलं तुम्ही?
जावळच काढ नाही जावळ. मग तेच तर आलतो म्हणलं तो नवरा नाही ग, मग तू आता ना ते काढून लागलं सर.
कोण?
तू
ए बाई, मानावरा करतो ते काम मी नाही करायला रिकामी.
मग तुला शिकवलं ना काही?
हम्म.
हा तो नाही तू शिकणार, तू मायाचो जाऊन दे मर्द ना कर कटिंग तिची.
म्हणजे काय म्हणते?
तू तू कर ना कटिंग
नाही बाई, मला येत नाही काही नाही. मा काय काय कोर्स झाला काय? माझा नाही कोर्स बिर्स झाला बाई.
शिकून बाय.
अहो शिकून पाहिला, तुम्ही म्हणते मायाच्यावर ट्राय कर आणि लागलं त्या गोट्याच्या तोंडाला मग.
लागू दे ना, जाऊ दे एका दिवशी लागणार काय होणार आहे, काय होणार आहे?
नको बाई. हा, तुमची बायको म्हणाल ना आमच्या यांच्या गोट्याचा काय करून तुला परव काळ.
अरे मी आज पाठ आहे ना गोट्याला 1.5 महिना आंघोळच घालणार नाही त्याच्यावर.
नाही
आपला कोडा पडू दे तिथं.
पा बाई तुमच्या मनावर, पण मला नाही जमणार, मी आज कामच नाही करेल कधी.
बरं मग तुझ्या नवऱ्याला तू म्हणत नाही ना का ते पाहुणे माणसं येते यायला पाटे मारे ते पाहुणे येते यायला.
काय म्हणजे मग तुम्ही महिन्यापासून यायला पाटे मारीत या, तुम्ही मला सांगितलंच, तुम्ही आज पार त्याच्यावर जावळ वाढलं, हं पार गोट्या दिसा ना त्याच्यामध्ये त्या जावळात, तुम्ही मग आता मला सांगू राहिले.
बरं मी काय म्हणतो वहिनी, त्याचा पूर्ण चमंग गोटा करायचा, तो नवरा किती पैसे घेईन?
अहो चमन केलं होतं गोट्या दिसल कसा पागल आहे का काय काय?
हा हा तो ते लई येड्यावानी करीत सुटला लई येड.
हा
तो काय करू लागला मग का केस वाढल्यापासून तो माणसातच आहे ना सारखा लपू लपू सुटलोय.
हम्म. मग आता ते केसच ते वाढले वाढले तर गोट्या दिसल कस काय त्याच्यात?
अगं वहिनी ये तरी बारीक लई याच्यावर लांब लांब झाली.
मग येण्या घालायचे ना त्याच्या गुडघ्यापर्यंत, येण्या घालायच्या गुडघ्यापर्यंत.
हा दिसतच नाही तो केसामध्ये आता. बघा केसामध्ये दिसत नाही तो आता.
नाही बाई लयच अवघड झालं ग बाई तुमच्या गोट्याच.
नाही नाही हा ना लय अवघड झालं.
शिरपतराव, काय चाललंय?
तुमची बायको बरी ऍडजस्ट करते. बसा.
ते ना समा काय झालं, माझ्यापासून चक्कर मारतो घरी बायको वाग सुटलेलं आहे. आज ये उद्या ये, आज ये उद्या ये. ते म्हणलं त्या गोट्याला पैकी केस वाढलं.
हा ना.
अहो पण मग गोट्यांवरचे केस वाढेल नव्हते तेव्हाच तुम्ही यायचं होतं ना यांच्याक.
वहिनी हा मी त्यासाठीच आलो.
हा बाबूराव गेला बाई.
कुठे गेला बाबराव, कुठे गेला?
ते गवळी माळ्यामध्ये ना एक म्हातारा आहे, तर त्या म्हाताऱ्याला आहे ना जाग्यावरून हालणं चालणं काहीच होत नाही. मग त्यांचा आला फोन, म्हणे त्यांचे वाले बी केस कापायचे.
अहो
मग यांना म्हणलं जा बाई या उभ्या उभ्या काप.
म्हणजे लोकांच्या घरी जाऊ जाऊ करतो. मा बाबेची किती वाढली, मा बायको मला घरी थांबू दे ना माहिती का? म्हणे हे काय तमाशा चालला, एवढे केस वाढले म्हणे, तुम्ही काय करते म्हणे.
म्हणजे तुमचे रे वाढले का बाब्याचे?
बाबेचे बाबेचे.
डायरेक्ट तोंडात जाते म्हणते ना.
हा मला घरी थांबू दे ना, ती पहिले जा म्हणे आणि आजच्याच कापून या.
बाई तमाशाच झाला बाई. बरं अख्ख्या गावामध्ये मानावरा सोडून हे काढायचे धंदे कोणी करीत नाही.
वहिनी तू शिक ना,
हा ना.
हं?
तू शिक ना.
नको बाई, मी बस.
हाच विचार वय
वहिनी खरंच ऐक ना, ऐक ना, ऐक ना, माझं भाभीचे ना खरं तूच काढ.
नको बाई. त्याचं काय करायचंय आता?
तेच आहे ना, एवढे केस वाढले पुढून काही दिसत नाही.
साफसफाई कर.
त्याचे नुसते गोल म्हणजे कोपरे आणायचे.
हा हा फक्त, हा फक्त आजूबाजू काढून दे, बाकीचे पाहते ना मग. बाबराव आला मग त्याच्याकडून काढून घे.
चालू काम दे करू.
तर बाय नाही माझ्या नाही होणार बाई, आपण कधी कातर हातात धर, पण आपल्याच्याने कातर धरणं होईल नाही कधी.
हा चालू काम. त्याचं तोंड दिसा ना, तोंड.
मी हातात कातरच घेईल नाहीये आणि लागलं बाबूरावच्या तोंडालाच मग कातर,
नाही नाही मग मग नाही, मग नाही. हे मा बायको मला थांबू देणार नाही.
त्याचं तोंड होईल ना मग.
नाही ना, राग राग काय केलं म्हणलं आता नंबर लागत नाही, घेतली काडीच पिटीन लावली त्याला.
डायरेक्ट
हा जा बाब्यामध्ये घाबरला तशी जावलं काय काय.
गोट्या गोट्या घाबरला असेल ना.
पहा बरं मग.
हा लय घाबरला.
तेच म्हणलं बाबे आलता तिकडे तुमच्याकडे आलता का?
हा नाही नाही तिकडे का नाही आला असं कधी मध्ये येत फिरत फिरत म्हणा.
बाबे आमचं तुमच्याकडे आलता. हा ना. बरं
अवघड आहे बाई.
बरं वहिनी एक काम करा, आमचा एक वाट्या तपास आहे त्याचा बाबराव तुम्ही तपास आणि उदाडा बोला किती घ्यायच्या कापाई.
हा हा
मी काय कोणाचा बाबूराव तपासणार नाही, कोणाच्या गोट्या बी पाहत बसणार नाही, मला काय गरज नाही बाई.
बरं ऐक ना वहिनी, वहिनी ऐक ना एवढं.
ते काम मानावऱ्याचं मानावरा करतो, काढायचे धंदे मी नाही करीत. आपण ते बाप जन्मी कधी आपला कोर्सच होईल नाही त्याच्यामध्ये, कधी कातर कशी धरायची आडवी का उभी ते माहित नाही.
बरं शिक वहिनी, तू शिक शिक ना.
आणि लागला चुकून समजा यांच्यावाल्या बी बाबूरावच्या जर तोंडाला लागलं ते तोंडात जर मोगरीवाणी सुजलं मग.
वहिनी मा बाबर इतकं शांत आहे ना, तू त्याला काही केलं तो अजिबात उठणार नाही, उठणारच नाही, अजिबात उठणार नाही, शक्यच नाही, उठच नाही.
काय नाही बाई, काय नाही. हा. आणि उठला अचानक मग काय नाही बाई, लागल उड्या मारायला.
एक काम कर, एक काम कर, मग मा डोक्यात अक्कल आली, चक्र मारून मारून मी कटाळलोय.
हम्म हम्म
एक काम कर, माग वाटे आहे ना तुझ्याकडे राहून दे मुक्काम एक दिवस,
मग असं करू ना,
जाऊ तुझ्या नवऱ्याला जमन ना ते टायमाला काम करेन.
नाही नाही असं कर, तो आगवाट्या मा बाब्या दोघं वहिनी छेडे सोडून देऊ, देऊ सोडून जाऊ मोर जे होईल ते होईल.
आणि तुमचा गोट्यान मा यांचा बाब्या माझं ओठ होते आणि मायावाल्या नवऱ्याला ध्यान आलं मग तो म्हणला
मा बाब्या पण वहिनी त्या बाबेची खोडले वाईट बर का.
तो म्हणला का एक एक कुडून आणले तर मग मी काय सांगायचं?
अरे ते माग लपवून दोघं
हा त्याला काय
मी ते धंदे नाही करीत बाई, मला डोकं लावायचं काम करू नका.
वहिनी तू वहिनी एक काम कर, खालच्या खोलीमध्ये त्यांना बसून दे.
येईन मानावरा तवा पा.
खालच्या खोलीमध्ये गुपचूप पडून राहतील ते.
पण नकाच बाई, माय मा मागे जटेच नका का.
वहिनी काय कर पण मला नाही म्हणू नको बघ.
हं?
मी लय असं आलो.
तुम्ही का काय मा मुका घेत्या काय?
मग त्याचं नाही नाही जवळची म्हणून ना.
हं? गोट्याचं मुंडकं पिळू का?
आणि तो आरडन तू, आरडन ना तू.
नाही नाही, गोट्याचं मुंडकं पिळू. इकडं चालले पार मा बोकांडी बॉम्ब मारीत.
त्यांचं काम कर नाही तर नको करू.
हम्म.
माझ्या वाट्याचं आणि त्याच्या बाब्याचं एक काम कर, आम्हा दोघांना पाच. आता काय करते प्यायचं ना तुला भाऊ?
हा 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 हा
हा पाहिजे ते का पाणी?
म्हणजे
पाणी.
मग पाणी पाहिजे ना. आता मीच इकडं बसले इकडं आंब्याखाली येऊन, मग घरी गेल्या पाहिजे ते बाई.
हा मग तेच म्हणलं.
वहिनी पण जाऊ दे ना, कर कर
हा
नाही बाई आपल्या
काहीतरी कर मा बायको.
सामा सामा या टायमाला मला प्यायचा टाइम झालाय, नाही तर मला मूडशी होती.
हा का? अरे बाबा तुला PS झालं, मला लय टेन्शन, मा बायको मला जवळ उभं करीत नाही.
ते
का बरं?
केस आहे मुळं.
केसच वाढले ना तेवढे, मग केसच तेवढे वाढले.
हा ना,
पण एवढा बुचका वाढूस तर तुम्हाला कळत नाही का पटकन यावा मानावर या जवळ म्हणून?
काय वेळच भेटत नाही, नाही कामामुळे वेळच भेटत नाही.
हा तुमचा एवढा बुचका वाढला.
बरं ये बघा, एक दिवस आलूच्या नवऱ्या का तो परा मोकळाच होता, पण त्याच्या का म्हशी काय वास्तारा होता.
हा हा
म्हणलं हात बाबाचं मुडकं गोट्या मुडकं कापून टाकीन.
हा ना,
बरं बरं भाई,
हा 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 बरोबर.
त्या वास्ताराला पाहू नाही ना, मा गोट्या वरच आहे ना असा. जिचा नवरा गेला तरी गोट्या बाहेर आहे ना,
हा
कपरीतला आपला
फार बारीकच होऊन गेला, लपूनच बसला डायरेक्ट.
हा नाही लय लय लाजळी लय
होय बाय.
लय लाजालं ते.
लय लाजळी. नाही पण मा बाब्या नाही तसं बरं का, मा बाब्या तसं नाही बरं का वहिनी, मा बाब्या नाही तसं.
त्याच्यामुळेच मी म्हणले नाही ना,
हा राग आले हा नुसतं मानच वर करतो.
हाय ना,
साड्यावानी उड्याच हात तुम्ही पाहिले.
हा हा नुसतं उड्या सांगतो बाबा बाबा.
हा
दाबता दाबत नसल.
अजिबात नाही, लय आगाव लय आगाव.
ला काय लालबून झाला त्या दिवशी.
हा मग मग राग आले अरे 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 वहिनी मग नाही खरं.
हा हा हा
बरं बरं,
ऐकता ऐकत कोणाचच नाही.
नाही नाही.
अरे माझा गोटे त्याला खाली वडी तरी तो आणखी वर उठव.
हा हा मग अहो लय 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 बेकार.
आणि त्याला काय खालत असा वाकला असा वाकला तो असा झोपला होतो.
नाही शिरपतराव वहिनीला ना असा विश्वास वाटणार नाही. बाबे दाखवून देऊ का? दाखवून देऊ का मी?
चल गोटे आणून बाबी आणून लगेच.
हा येऊ का वहिनी, घेऊन येऊ का?
गोट्या आणून बाब्या आणू म्हणजे
हा संगत आणतो लगेच.
हा मग
कुठून?
घरून.
शाळेत जायला ना ते आता.
म्हणजे तुम्ही संघ घेऊन नाही येईल का
वहिनी खाली काय पाहू राहिल्या?
खाली काय पाहते?
मग?
अरे मावाला गोटे तिसरीला आहे,
शाळेत जायला ते आता. आणि मा बाबा चौथीला आहे.
जसं झालाय ना तसं अजून तिची कटिंग जवळच काढेल नाही ना.
म्हणजे तुमच्या पोरांचं म्हणून राहिले का तुम्ही?
मग हा
एवढले काय झाले एवढले. बरं आहे का ते 5 आणि येतील 7-8 वर्षाचा पोर झाला ते जवळच काढेल.
हा मग तू वहिनी तुला काय वाटलं?
वहिनी खाली का वाकून पाहत होती?
काहीच नाही, काहीच नाही.
हं?
आता आहे ना, येतील तुमचे भाऊ, तुम्ही घरी चला, तुम्हाला चहा पाणी करते मी.
हा.
आणि त्यांना कारागीर आला का त्याला म्हणा पहिला गोट्या आणि बाब्या साळ म्हणा, पहिला साळ म्हणा.
नाही बाबे बर का वहिनी, तू भले आम्हाला
चालेल.
चमन गोट्याच कर.
पाजू नको, पहिले पाजू नको, पण आम्हाला पहिले पोरं घेऊन येऊ दे.
याच्यावर माय बायको लय ना गावली.
अहो थोडेफार केस पाहिजे, तर थोडेफार केस
काय
नाही
नसले ना.
टाळू बरं आहे, टाळू बरं आहे.
नाही, डायरेक्ट चिकन करून टाक.
अहो लय चिकन चांगलं नाही
हा, चिकन करून टाक.
नाही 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 नाही, आता नाही, आता नाही ठेवायचं.
वाटत पाहायला.
आता
हा.
हं?
बरं एक चमन गोटा करायचा आहे.
बरं चला मग, तुम्हाला चहा बी पाहिजे ते बाई, चला.
हा वहिनी, नाही नाही, ते बाबाच्या शिका म्हणजे मा बायको हात लावायची ना, केस नुसतं असं पुढं करतो तो, केसच हातात लागत आहे.
हम्म.
हा तर एक दिवस पळाला केस नाही तर वाढला तो.
हा मग
हा ना,
हम्म.
येऊ येऊ, तू बी वाटे घेऊन ये आणि मी बी बाबाला घेऊन येतो तेवढं.
चल. हा चल.
या घेऊन, मी बी चालले घरी.
हा बाबराव आला का त्याला सांग फक्त.
सांगते बाई त्यांना, मी कुठंच जाऊन नाही देत.
हा हा, जाऊ नको तू.
हा.